नमस्कार, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चवीला एकदम आंबट लागणारी अंबाड्याची भाजी करून दाखवत आहे. त्यासाठी मी अर्धी गड्डी अंबाड्याची भाजी घेतलेली आहे व स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याचे देठ पण काढून घ्यायचे व्यवस्थित आणि त्याला थोडं जाडसर कापून घ्यायचं. मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने ही भाजी तुम्हाला करून दाखवत आहे. यासाठी मी हिरवी मिरची, लसूण थोडं जाडसर कुटून घेतलं आहे आणि मी थोडी तुरीची डाळ भिजत घातलेली होती. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हरभऱ्याची किंवा मुगाची टाकू शकता तुम्ही. दोन छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत, जाड लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे व जाडसर शेंगदाण्याचे कूट, हळद, मीठ. कढईमध्ये तेल टाकून मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. पावसाळ्यात छान येतात ह्या भाज्या. तर आपण हिरवी मिरची आणि लसूणाची जाडसर पेस्ट केलेली टाकलेली आहे. हिरवी मिरची छान परतल्यानंतर जाड लाल मिरचीचे तिखट टाकून घेत आहे आणि आता आपली भिजवलेली डाळ डाळ टाकल्याच्या नंतर छान परतून घ्यायचं याला. त्यात हळद टाकून घेत आहे थोडी. आता कापलेली अंबाड्याची भाजी भाजी कढईमध्ये टाकल्यानंतर ताबडतोब नरम होते ती. मी आता पूर्ण भाजी टाकून घेतलेली आहे. आणि आता त्यात मीठ टाकून घेतलं आहे.
आणि एक छोटे दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. बघा झालेली आहे तयार आपली आंबाड्याची छान चवीला आंबट लागणारी भाजी. नक्की करून बघा या पद्धतीने. आणि मी बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी केलेली होती आज. खूप छान लागते चवीला, नक्की करा आणि एकदम झटपट तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.